श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताईंनो आणि दादांनो, चैत्र पौर्णिमेपर्यंत ज्या घरामध्ये या भाज्या बनवले बनवतील तिथे साक्षात कुलदेवता जेवणासाठी येईल. आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी चैत्र पौर्णिमा अतिशय पवित्र दिवस असतो. चैत्र पौर्णिमा ही वर्षातून एकदाच येते असते. या पौर्णिमेला आपल्या परंपरेप्रमाणे कुलदेवतेची सेवा करायची असते. जर ही सेवा प्रभावी असेल तर कुलदेवता प्रसन्न होते. चैत्र पौर्णिमेला गंगेत स्नान केल्याने परमपुण्य प्राप्त होते. तसेच धन दानधर्म करण्या करण्यालाही खूप महत्त्व आहे. या पौर्णिमेला जर आपण अन्नदान, वस्त्रदान व पाणीदान केले तर आपल्या कुटुंबाला सुख, समृद्धी व आरोग्य लाभते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घरात या भाज्या बनवल्याने आपली कुलदेवता प्रसन्न होऊन आपल्या घरी धावतच जेवायला येते. त्या कोणत्या भाज्या आहेत ते मी तुम्हाला खाली सांगणारच आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सुरणीची भाजी ही सात्विक भोजनात मांडली जाते. त्यामुळे पूर्ण पौर्णिमेच्या दिवशी सुरणीची भाजी बनवल्याने आपली कुलदेवता प्रसन्न होते व या भाजीचा घरातील देवांना व कुलदेवतेचा नैवेद्य दाखवल्याने सुख, समृद्धी, शांती राहते. पुरणपोळी हा आपल्या महाराष्ट्रातला सर्वात आवडता पदार्थ. पुरणपोळीची ही दोन प्रकाराची केली जाते, एक साखरेची व दुसरी गुळाची.
ज्याच्या परंपरेनुसार आपण ही परंपरा पुढे चालवत असतो.
पण आपल्या कुलदेवतेला नेहमी गुळाचाच पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा.
ओटी भरण्याचा मुख्य कारण म्हणजे आपण देवीच्या ओटीत धान्य, शृंगाराच्या वस्तू
पुरणपोळी पुरणाचा नैवेद्य आपल्या कुलदेवतेला खूप आवडतो. त्यामुळे प्रत्येकाने चैत्र पौर्णिमेला आपल्या घरातील देवांना व कुलदेवताच्या फोटोला गुळाचा पुरणाचा पोळीचाच नैवेद्य दाखवावा.
करून देवीची ओटी भरतो. त्याप्रमाणेच आपल्या आयुष्यात देखील देवी सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, संपत्ती या गोष्टी ना कळत कळत देवी आपल्याला.
याने तुमचे घर सदैव धनधान्याने भरलेले राहील. गाजरचा हलवा. गाजरचा हलवा म्हटला की तो सर्वांनाच प्रिय असतो. बरेच जण देवांना नैवेद्यासाठी रव्याचा हलवा बनवतात, पण कोणालाच माहिती नाही की गाजरचा हलवा देवांना खूप प्रिय असतो. त्यामुळे चैत्र पौर्णिमेला ज्या घरात गाजरचा हलवा नैवेद्यासाठी बनवला जाईल तिथे साक्षात त्या घरचे कुलदेवत दैवत व महालक्ष्मी जेवणासाठी जाईल. जर तुम्हाला सदैव तुमच्या पुढे देवतांचा आशीर्वाद हवा असेल तर नैवेद्यामध्ये गाजरचा हलवा जरूर बनवा. दुधी भोपळा हा आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगला असतो.
मुख्य म्हणजे तो सात्विक आहार मध्ये मोडतो. म्हणून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये दुधी भोपळ्याची भाजी शिजवली जाईल व तिचा कुलदेवतांना नैवेद्य दिला जाईल अशा घरातील लोकांना सदैव धनसंपत्तीची प्राप्ती होते. त्याचे आर्थिक व्यवहार चांगले होतात व कर्जमुक्ती होते. या भाज्यांमधून कोणतीही एक भाजी चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्या घरी बनवली तर साक्षात आपली कुलदेवता व देवी लक्ष्मी आपल्या घरी जेवण्यासाठी येईल. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.